mumbai विद्यापीठ सिनेट निवडणुकीचा विजय ही सुरुवात असून असाच विजय महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणुकीत मिळवेल असा विश्वास Aditya Thackeray यांनी व्यक्त केला. सिनेटच्या निकालात देखील अडथळे आणण्याचे प्रयत्न केले गेल्याचा आरोप आदित्य यांनी केला. हीच हरण्याची भीती असल्यामुळे राज्यात आणि शहरात सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सरकार घेत नसल्याची टीका त्यांनी केली. आमचे कार्यकर्ते नेत्यांनी खूप मेहनत घेतली आणि मतदार राजांना आम्हाला साथ दिली अशा कृतज्ञतेची भावना सुद्धा या निमित्तानं Aditya Thackeray यांनी व्यक्त केली आहे. mumbai विद्यापीठची सिनेट निवडणूक युवा सेनेनं जिंकली आहे आणि यानंतर Aditya Thackeray यांनी या निकालानंतर पराभव आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. पराभव भीतीमुळे सरकार निवडणुका घेत नाही अशी टीका यावेळी Aditya Thackeray यांनी केली.
युवा सेनेनी परत एकदा वर्चस्व हे सिद्ध केलेलं आहे. हा जो निकाल आज आम्हाला मिळालेला आहे हा केवळ एका सरळ सोप्या निवडणुकीतला निकाल नाही. गेले 2 वर्ष या निकालाकरता सगळ्या युवा सैनिकांनी प्रचंड संघर्ष केलेला आहे.
Zee 24 taas.